नमस्कार. Hindusthan पोस्टच्या विचार मंथन विथ उदय निरगुडकर या आपल्या विशेष मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सध्या Diwali चे दिवस सुरू आहेत. आजपासूनच नरक चतुर्दशीची सुरुवात झाली आहे. तेव्हापासून आता लोकांमध्ये उत्साहाचं वातावरण प्रचंड आहे. Diwali म्हटली की फराळ, फटाक्यांची आतषबाजी, दिव्यांची रोषणाई, याचबरोबर Marathi माणसाचे पावलं वळतात ती Diwali अंकांकडे. हे Diwali Ank Marathi मनाचा, Marathi संस्कृतीचा, Marathi सांस्कृतिक विश्वाचा एक अविभाज्य भाग राहिलेले आहेत. याच Diwali अंकांचं महत्व आणि या Diwali अंकांनी कशा पद्धतीने Maharashtra समाजमन घडवलंय याचबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. आज सुद्धा आपल्यासोबत उपस्थित आहेत डॉक्टर Uday Nirgudkar sir. Sir, आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
सर, पहिलाच प्रश्न मला तुम्हाला असा आहे की Diwali Ank हे आम्ही लहानपणापासून ऐकत आलोय. Diwali Ank लहानपणापासून वाचत पण आलोय. चंपक, ठकठक, चांदोबा यांसारखे यांचे Diwali Ank ही मासिकं वाचतच आलेलो आहे. तर हे Diwali Ank का महत्वाचे आहेत आणि आजही ते Marathi मनांसाठी, Marathi मनांच्या, Marathi माणसाच्या वाचन विश्वाचा, विचार विश्वाचा एक अविभाज्य भाग का बनले आहेत? Why they are so special?
Special आहे तर त्याचं कारण ज्ञानपीठ जरी Marathi भाषेपेक्षा कन्नड आणि मल्याळी भाषेला जास्त लेखकांना मिळालेलं असलं तरी देखील Diwali Ank ही जी गोष्ट आहे ती फक्त बंगालीमध्ये आणि Marathi भाषेमध्ये आहे आणि त्यामुळेच ते एक Marathi भाषेचं वेगळेपण आहे आपल्याला असं म्हणता येईल. अर्थात ही सुरुवात पहिल्यांदा बंगाली भाषेमध्ये झाली आणि बंगाली भाषेतून ही परंपरा Maharashtra त आली. Maharashtra तली आणखी एक परंपरा आहे की जी तुम्हाला कुठेही दिसणार नाही, ती म्हणजे आपण ऐन Diwali मध्ये किल्ले बनवतो. तसंच ऐन Diwali मध्ये Diwali Ank ही आमची स्पेशालिटी आहे. फराळ, मिठाई, सोने खरेदी, वाहन खरेदी, घर खरेदी हे सगळं तुम्हाला इतरत्र दिसत असेल, पण काय दिसणार नाही तर ते म्हणजे किल्ले बनवणं आणि दुसरं म्हणजे Diwali Ank खरेदी करणं, वाचणं. ही एक Marathi घरातली मला असं वाटतं दरवर्षी जसं एक आपण आपल्या कुलदेवतेला जातो ही जशी आपली एक परंपरा असते तशीच Diwali Ank विकत घेणं, ते वाचणं ही आमची आता एक घराचा कुलाचार झालेला आहे असं मला वाटतं. That's why it is so special.
Sir, तुम्ही आता एक खूप महत्वाचं वाक्य सांगितलं की Marathi माणसाच्या घरामध्ये जसा कुळाचार आपण करतो तशा पद्धतीने Diwali Ank विकत घेतले जातात आणि ते वाचले पण जातात. पण Maharashtra मध्ये Diwali अंकांची परंपरा फार जुनी आहे. पण ही कशा पद्धतीने सुरुवात झाली आणि पहिले सुरुवातीच्या काळामध्ये कशा पद्धतीचे अंक निघत होते आणि हळूहळू त्याच्यामध्ये कसे कसे बदल होत गेले ह्याच्याबद्दल आम्हाला सांगा.
अरे वा, फार चांगला प्रश्न तुम्ही विचारला आहे, कारण Diwali अंकांना आपल्याकडे जवळपास शंभरहून अधिक वर्षाची परंपरा आहे आणि इतकी प्रदीर्घ परंपरा असणं आणि त्यात सातत्यानं बदल घडवत ठेवणं हे काही सोपं नाही. आणि याच्यात काय विषयांचं वैविध्य आज तुम्हाला सांगतो. कुठल्याही तुम्ही दुकानात जा पुस्तकांच्या आणि Diwali अंक बघा, भविष्यापासून ते दुर्गभ्रमणापर्यंत, पर्यावरणापासून ते उद्योग जगतापर्यंत, महिलांपासून ते तरुणांपर्यंत आणि कथेपासून ते आत्ताच्या समकालीन विषयांपर्यंत तुम्ही जो विषय म्हणाल त्या विषयाला वाहिलेलं असं खास Diwali अंक आपल्याला वाचायला मिळतो. आणि हे कोण काढतं तर सर्वप्रथम Diwali तले Maharashtra तले जेवढे म्हणून आपण न्यूजपेपर्स आहेत, magazines आहेत, पब्लिशिंग हाऊस आहेत, हे सर्वजण आपल्याकडे Diwali अंक काढतात. काही जण तर असे आहेत पुस्तक प्रकाशन करणारे, ते फक्त एक वर्षात एकच काम करतात, ते म्हणजे फक्त Diwali अंक प्रकाशित करतात. त्यांच्या संख्येचा अंदाज दोन माझ्याकडे आहेत. एक माझा स्वतःचा अंदाज आहे की साधारणतः पाचशेच्या आसपास ते होत असावेत, परंतु एक अंदाज असंही सांगतो की ते अंक साधारणतः आठशेच्या आसपास असतील. म्हणून मी किमती किती पाहिल्या तर साधारणतः सव्वाशे ते दीडशेच्या खाली एकही नाही आणि साडेचारशे ते पाचशे रुपयापर्यंत आपण एक ॲव्हरेज जर पाहिलं तर साधारणतः चारशे ते साडेचारशे रुपयापर्यंत आपल्याला हे पाहायला मिळतं. आता पहिला अंक कोणी काढला तर तो मान जातो एकोणीसशे पाच साली आपल्याकडे बाळकृष्ण विष्णू भागवत या व्यक्तीने तो पहिला अंक काढला. त्याच्यावर पहिल्यांदा लिहिलं होतं की Diwali निमित्त खास काढलेला असं त्याच्यावरती लिहिलेलं होतं. परंतु खऱ्या अर्थानं आपल्याकडे जर Diwali अंकाची सुरुवात जर तुम्ही अशी म्हटली तर ती एकोणीसशे नऊ सालापासून आपल्याकडे या सगळ्याची सुरुवात झालेली आहे. आणि प्रत्येक जण, प्रत्येक प्रतिष्ठित लेखक त्या त्या काळातला आपल्याला चांगल्या Diwali अंकात लिहायला मिळालं पाहिजे याकरता उत्सुक असायचा. आणि त्यातूनच पुढे मौज, कथाश्री, हंसिनी, आता वर्तमानपत्रामध्ये Maharashtra टाइम्स, लोकसत्ता असे जस्ट एक नावं आता मला जी आठवतात ते पटापट मी तुम्हाला सांगितली. काशीनाथ रघुनाथ मित्र हे नाव याकरता Marathi माणसाने कायम लक्षात ठेवलं पाहिजे. आता तुम्ही म्हणाल की हे मित्र म्हणजे हे बंगाली वाटतात. हा हा त्यांचा बंगाली साहित्याचा अभ्यास आणि पगडा इतका होता की त्यांनी आपलं मूळचं असलेलं आजगावकर हे नाव बदललं आणि मित्र हे नाव धारण केलं आणि बंगालीचा जो काही एक साहित्याचा ट्रेंड होता तो त्यांनी आपल्यामध्ये आणला आणि बंगालीमध्ये पहिल्यांदा साहित्य, उत्तमोत्तम साहित्य हे Diwali अंकात यायचं म्हणून त्यांनी पहिला Diwali अंक असा काढला. त्या अंकाची फार मोठी सुरस कथा आहे आणि त्यांनी एक प्रकारे भक्कम पाया रोवला आपण ज्याला म्हणू Marathi साहित्य विश्वामध्ये एक नवं दालन उघडलं आणि ते म्हणजे त्यांनी मनोरंजन अशा नावाचा एक अंक काढला. This is a classic example of cross cultural reference and transfer of tradition from one language to the other language. प्रवासी नावाचं एक बंगालीमध्ये मासिक निघायचं आणि त्या मासिकाचे Diwali Ank निघायचे, त्याच्यावरून त्यांनी हा अंक काढला. आता हा जो पहिला अंक आहे ना मनोरंजनचा, तो एकशे ब्याण्णव पानांचा आहे. तुम्ही विचार करा, त्या काळामध्ये जेव्हा भारताची जनगणना जी, लोकसंख्या जी होती आणि त्यातून साक्षरतेचं प्रमाण जे होतं ते पंधरा टक्क्याच्या वर सुद्धा नव्हतं. पंधरा टक्के असताना सुद्धा एकशे ब्याण्णव काढायची आणि तीस हजार प्रती त्याच्या खपल्या. आता हे सगळं कशाकरता खटाटोप करतोय याचं एक व्हिजन स्टेटमेंट सुद्धा या द्रष्ट्या माणसाने लिहून ठेवलं होतं आणि त्यामध्ये त्यांनी स्पष्ट लिहिलेलं आहे की यामध्ये असे लेख प्रकाशित होतील की जे स्वतंत्र विचारांचा प्रसार करतील, जे संवेदनशीलता, समता, समानता, बंधुभाव, जाचक रूढीपरांच्या परंपरांच्या विरोधातलं लिखाण हे सगळं करून एक नवीन अशा प्रकारचा समाज निर्मिती करता हा सगळा खटाटोप आहे असं त्यांनी त्यावेळेला लिहून ठेवलेलं होतं. आज इतक्या वर्षानंतर जर कोणाला चांगला अंक काढायचा असेल आणि त्याला आपलं व्हिजन स्टेटमेंट लिहायचं असेल तर या तिळमात्र बदल न करता लिहावं लागेल, इतकं हे पॉवरफुल व्हिजन स्टेटमेंट आहे. त्यातलं आणखीन एक वैशिष्ट्य तुम्हाला सांगतो आणि तुम्हाला धक्का बसेल हे ऐकून, आपल्या प्रेक्षकांना धक्का बसेल. या पहिल्या दुसऱ्या अंकामध्ये कोणी कोणी लिहिलंय मला सांगा. बाकीचे लेखक वाले जाऊ द्या, त्याविषयी मी नंतर बोलेन. अहो, तब्बल नऊ महिला लेखक आहेत पहिल्या अंकामध्ये एकोणीसशे नऊ मध्ये. त्यावेळी महिलांच्या साक्षरतेचं प्रमाण काय असणार तुम्ही विचार करा. त्यावेळची सामाजिक कौटुंबिक परिस्थिती, त्याच्यामध्ये लक्ष्मीबाई टिळकांनी लिहिलेलं आहे, डॉक्टर कृष्णावती केवळकरांनी लिहिलेलं आहे आणि कोण कोण मान्यवर याच्यामध्ये लिहायचे तुम्हाला सांगतो. डॉक्टर भांडारकर ज्यांनी पुढे ओरिएंटल इन्स्टिट्यूट म्हणजे भांडारकर इन्स्टिट्यूट स्थापन केली, त्या भांडारकरांनी त्याच्यामध्ये लिहिले आहे. गोपाळकृष्ण गोखले जे महात्मा गांधींचे गुरु होते त्यांनी लिहिलंय. न्यायमूर्ती चंदावरकर की ज्यांचा एकोणीसशे पंच्याऐंशी अठराशे पंच्याऐंशी साली काँग्रेसची स्थापना झाली, त्या स्थापनेमध्ये या चंदावरकरांचा खूप मोठा सहभाग होता आणि प्रार्थना समाजाची स्थापना करण्यामध्ये त्यांचा सहभाग होता, अशा मोठ्यांनी लिहिलेलं आहे. बालकवी हे नाव तुम्हाला पहिल्यांदा ऐकू आलं ते ह्या मनोरंजनच्या मध्ये असणाऱ्या काव्य या सेक्शन मध्ये आल्यानंतर. रुपया एक त्या काळात किंमत ठेवून तीस हजार प्रती खपवणं, विचार करा हे किती कठीण असेल. पण त्याही पेक्षा सुद्धा Marathi माणसाची ज्ञानाची, मनोरंजनाची, माहितीची, गुणवत्तेची किती लालसा असेल की तो एक रुपया खर्च करून हा अंक विकत घ्यायचा. तिथपासून जो प्रवास सुरू झाला ते आज अनेक मल्टीनॅशनल कंपन्यांचे, कन्झ्युमर गुड्स कंपन्यांचे प्रॉडक्ट लॉन्च हे Diwali च्या आसपास ठरतात, कारण Diwali अंकामध्ये त्यांना डबल स्प्रेड, मलपृष्ठ आणि मुखपृष्ठ याच्या ऍड देता येतात. असा हा सगळा बहर झाला. मग त्यात भर पडली ती अरुण, ज्योत्स्ना, प्रतिभा, चंद्रिका, पारिजात, विविध वृत्त अशी जी सगळी प्रकाशनं होती त्यांनी आपापली Diwali अंकाला सुरुवात केली. पण हे सगळं चालू, पण तरी ते लिखाण होतं, याच्यामध्ये पूर्णपणे माणसं व्यक्त होत होती का? तर नाही. माणसं कधी व्यक्त व्हायला लागली? पूर्णपणे व्यक्त व्हायला लागली, त्यांच्या लेखणीला खरा बहर आला, प्रतिभा फुलली ती भारताला एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वातंत्र्य मिळाल्यानंतर. आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने साहित्य फुललं. आणि त्याचा खरा हुंकार जर कुठे निनादला असेल तर Marathi शारदेचं नवरात्र म्हणजे प्रल्हाद केशव अत्रे यांच्या नवयुग पब्लिकेशननी त्यांचा Diwali Ank काढला आणि त्या दिवाळी अंकामध्ये पहिल्यांदा समकालीन आणि राजकीय विषय यांना त्यांनी हात लावायला सुरुवात केली. तसे एकोणीसशे अडतीस साली धनुर्धार धनुर्धारिणी याची सुरुवात केलेली होती, परंतु ज्याला आपण एक बोल्डनेस, फ्रँकनेस, ओपननेस, अटॅकिंग हे सगळं जे म्हणतो ना, ते आपल्याकडे अत्र्यांनी चालू केलं. पुढे दीनानाथ दलाल जे उत्कृष्ट पेंटर होते, त्यांनी केवळ पेंटिंगला वाहिलेला केवळ पेंटिंगला वाहिलेला विचार करा असा दीपावली नावाचा अंक काढला आणि तो देखील खुपला, तो देखील खपला. रघुवीर मुळगावकर यांनी रत्नदीप काढला, ते बघून तो सुद्धा प्रचंड प्रमाणात खपला. आणि मग एक प्रकारे सर्व अशा कलांना एकत्र आणल्यामुळे तो आमच्या जीवनशैलीचा, तो आमच्या परंपरेचा, तो आमच्या संस्कृतीचा भाग झाला असं मला वाटतं. हा इतका विलक्षण मनोहारी प्रवास आहे.
तर तुम्ही आता हा जो प्रवास सांगताय तेव्हा ऐकताना सुद्धा इतकं छान वाटतंय की Marathi माणसं कशा पद्धतीने व्यक्त होत गेली. Maharashtra हे काय आपण एक विचारवंतांची भूमी म्हटलं जातं, काही खोटं नाहीये, आणि ते कशा पद्धतीने व्यक्त होत होते. तर ह्याच्यामध्ये Diwali Ank हे सगळे आज तुम्ही म्हणताय असं वेगवेगळ्या पद्धतीने व्यक्त होत होते, परंतु याचं साहित्यिक मूल्य कशा पद्धतीने वाढत गेलं? आज तुम्ही म्हटलं की भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर खऱ्या अर्थाने साहित्य किंवा साहित्यिक किंवा विचारवंत खऱ्या अर्थाने व्यक्त व्हायला लागले, पण त्याचं साहित्य मूल्य कसं वाढत गेलं आणि कशा पद्धतीने त्यामध्ये प्रगती होत गेली?
<clears throat> फार चांगला प्रश्न तुम्ही विचारलाय. ह्या सगळ्याचं श्रेय मी देईन एक प्रकारे मौज प्रकाशनाला. मौज प्रकाशनच्या श्रीपू भागवतांनी प्रथम आपल्या त्यांच्याकडे एकोणीसशे वीस साली मौज प्रकाशनची सुरुवात झाली. सत्यकथा साधारणतः एकोणीसशे पन्नास एक्कावन्नच्या माझी माहिती बरोबर असेल तर त्यावेळेला सुरुवात झाली. कोणते मराठीतले लेखक यांनी लॉन्च केले नाहीत मला सांगा. कुठल्या लेखकांनी सत्यकथा लिहिलेलं नाहीये? तुम्हाला नाव सापडणारच नाही. कोण ह्याच्यामध्ये लिहित होतं? पु ल देशपांडे होते, गंगाधर गाडगीळ होते, व्यंकटेश माडगुळकर होते, जी ए कुलकर्णी होते, you name it. ह्या सगळ्यांनी यांच्या दिवाळी अंकामध्ये लिहिले आहेत. त्यामुळे त्या त्या काळातले साहित्याचे वाद, सामाजिक प्रथांविरुद्धची लढाई, साहित्याच्या अनेक लहरी लाटा, वाचकांची पसंती, समीक्षकांना काय आवडतं, वाचक काय नाकारतात, या सगळ्याचा जर तुम्हाला पट मांडायचा असेल तर त्याचं एकमेव साधन होतं ते म्हणजे Diwali Ank. कारण त्या दिवाळी अंकामध्ये आजच्या भाषेत बोलायचं झालं तर फ्रेश साहित्यिक माल यायचा आणि तो फ्रेश साहित्यिक माल वाचण्याकरता त्याच्यावर वाचकांच्या, प्रेक्षकांच्या, रसिकांच्या उड्या पडायच्या. आणखीन एक यातलं महत्वाचं नाव आहे ते म्हणजे रा कृ जोशी. रा कृ जोशी हे लेखक नव्हते रूढ अर्थानं, ते कॅलिग्राफी करणारे होते. एका ऍड एजन्सीमध्ये ते काम करायचे. त्यांनी एकदा सत्यकथेचं पोस्टर डिझाईन केलं, ते रेशन कार्डासारखं होतं आणि त्याच्यातून एक कलात्मकता पोस्टरमध्ये असली पाहिजे असा विचार आला आणि मग ते पुढे गेलं. याच काळामध्ये नीट ऐका, M F Husain, Satawalekar, K K Hebbar अशा प्रकारचे जे नामवंत दिग्गज ज्यांनी इतिहास घडवला पुढे, अशा प्रकारच्या चित्रकारांची पहिली काही चित्र जर कुठे प्रदर्शित झाली असतील, कुठे प्रकाशित झाली असतील तर ती सत्यकथा आणि मौजच्या Diwali अंकामध्ये झालेली आहे. जर त्यांचा जुना इतिहास तुम्हाला काढून बघायचा असेल, जुनी पेंटिंगची शैली कशी अभ्यासायची असेल तर तुम्हाला ते अंक आज मिळवून त्याचा अभ्यास करावा लागेल. याच्यावर आणखीन एक प्रयोग केला, खूप लोकांनी प्रयोग केला, तुम्हाला सांगतो, वेळाअभावी तुम्हाला दोन चारच फक्त सांगेन. रॉय किणीकर, रॉय किणीकरांनी नग्नतेला वाहिलेला असा एक अंक काढला आणि त्याच्यावर त्याचं एकोणीसशे पासष्ट साल, म्हणजे विचार करा तुम्ही, साठ वर्षापूर्वी नग्नतेला वाहिलेला अंक काढायचा आणि त्याच्यामध्ये नग्नतेसाठी मॉडेल म्हणून जी लोक काम काम जे स्त्रिया वगैरे काम करतात त्यांची त्यांनी त्याच्यामध्ये मुलाखती छापल्या होत्या. चिंत्रण खानोलकरांची जी कादंबरी आहे झाडे लग्न नग्न झाली, ती कादंबरी अख्खी Diwali अंकामध्ये प्रसिद्ध झाली होती. पुढे यातला अत्यंत महत्वाचा टप्पा की ज्याचा उल्लेख गौरवपूर्णच झाला पाहिजे आणि तो म्हणजे स्त्रियांचं विश्व आपल्याकडे या Diwali अंकातून उलगडत गेलं. जर महाराष्ट्रीयन स्त्री कशी बदलत गेली, तिचं भावविश्व, तिचं उद्योग विश्व, तिचं कुटुंब विश्व, तिची कर्तृत्ववान, तिची मानसिकता, तिचे समाजाशी असले संबंध, कुटुंबातले संबंध, तिचे प्रश्न, आव्हानं, हे जर तुम्हाला सगळं समजून घ्यायचं असेल तर तुम्हाला प्रत्येक वर्षाचे Diwali अंक काढावे लागतील, कारण त्यात त्या खऱ्या अर्थाने विकसित होत गेल्या. ह्याची सुरुवात एकोणीसशे सत्तावीस साली गृहलक्ष्मी अशा नावाचं मासिक निघालं. तारा टिळक या त्याच्या संपादक होत्या. पुढे शारदा मराठे यांनी जनाई काढलं, नलिनी शिंदे यांनी महिला विश्व काढलं, सुमतीबाई शहा यांनी तर जैन Maharashtra महिला म्हणजे जैन Marathi महिला यांना वाहिलेला एक Diwali अंक काढायला सुरुवात केली होती. पण यातला महत्वाचा टप्पा जर कोणी गाठला असेल तर पु वी बेहरे यांनी माहेर हे मासिक एकोणीसशे साठ साली काढलं. त्यामुळे खऱ्या अर्थाने याला धुमारे फुटले. पुढे सीताबाई किर्लोस्करांनी स्त्री मॅगझिन काढलं. त्याचाच एक पुढचा टप्पा हे विद्या बाळ यांनी मिळून साऱ्या जणी आपण म्हणू शकतो की तो एक टप्पा असेल. शंभर वर्षाचा अभ्यास हा त्याप्रमाणे जर तुम्हाला करायचा असेल तर तुम्हाला स्त्रिया स्त्रियांनी चालवलेल्या किंवा स्त्रियांचे प्रामुख्याने विश्व हँडल केलेल्या या सगळ्या दिवाळी अंकांचा शोध घ्यावा लागेल. शी द फडणीसांनी याच्यामध्ये कार्टून आणायला सुरुवात केली साठ पासष्ट वर्षापूर्वी आणि मोहिनीचं कव्हर पेज हे कार्टूननी काढलेलं असायचं. एकोणीसशे पंच्याहत्तर साली जशी Maharashtra च्या Marathi साहित्यात नवी लाट आली, देशामध्ये नवीन लाट आली, मन्वंतर घडलं, इमर्जन्सी आली, त्याच्या विरुद्धचा असंतोष आला, या सगळ्या चळवळीच्या मन्वंतरामध्ये ग्राउंड रिपोर्ट नावाची गोष्ट आली आणि त्या ग्राउंड रिपोर्टचा खऱ्या अर्थाने बादशाह कोण असेल तर ते अनिल अवचट होते. विद्रोही कवितेचे जनक एक प्रकारे ज्याला आपण म्हणता येईल ते नामदेव ढसाळ, त्यांनी या दिवाळी अंकामध्ये लिहायला सुरुवात केली. आणि भविष्याला वाहिलेले जे धनुर्धा धनुर्धारी मॅगझिन आपण म्हणतो, त्यांनी त्यांच्या पहिल्या काळामध्ये उत्तम सामाजिक विषय हँडल केलेले आपल्याला दिसतात. मग पुढे किर्लोस्कर स्त्री आणि मनोहर अशी तीन मासिकं शंकरराव किर्लोस्करांनी चालू केली. त्याचं पुढे जाऊन <coughs> किस्त्रीम अशा नावाचं एक मॅगझिन मॅगझिन झालं. एकोणीसशे पंच्याहत्तर साली तुम्हाला सांगतो तत्कालीन संदर्भ कसे आहेत. आणीबाणी जेव्हा आपल्या देशावर लादली गेली तेव्हा त्याच्या विरुद्ध फारसा कुठल्याही दिवाळी अंकाने आवाज उठवला नाही. आवाज उठवणारा एकच एक प्रकारे म्हणता येईल किंवा प्रामुख्याने म्हणता येईल, दुसऱ्याकडे छोटासा उठवला असेल तर तो काही अभ्यासात आलेला नाही, पण सत्यकथेनं त्याविषयी मोठा आवाज उठवला. आजही जर तुम्हाला पाहायचं असेल तर अपर्णा <coughs> वेलणकर या उत्तम दीपोत्सव नावाचा लोकमतचा अंक काढतात. तो एका थीमला, एका विषयाला आधारित असतो. तेच कार्य आपल्याकडे गेली तीस चाळीस वर्ष, तर असंख्य पुरस्कार मिळाले. ऋतुरंग हे जे अरुण शेवते आहेत त्यांनी अंक कसा काढावा, विषय कसा निवडावा, लेखकांकडून कसं लिहून काढावं याचा एक वस्तुपाठ निर्माण केलाय. That's how संपूर्ण जर्नी आज तुम्ही पाहिलात दिवाळी अंकांचा, तर तो Marathi मनाचा आविष्कार आहे असं मला वाटतं.
सर, आपण आता संपूर्णपणे या दिवाळी अंकांच्या संपूर्ण प्रवासाबद्दल बोलतोय, कशा पद्धतीने सुरुवात झाली, कशा पद्धतीने ते Maharashtra चं विचारधन श्रीमंत होत गेलं ह्याच्याबद्दल पण आपण बोललो. या सगळ्यामध्ये आजच्या काळाबद्दल आपण बोलणं खूप महत्वाचं ठरेल. आजच्या काळामध्ये असं म्हटलं जातं की पाच मिनिटं सुद्धा फोन जर हातात घेतला नाही तर आजच्या तरुणाईला करमत नाही, त्यांच्या आई वडिलांना पण करमत नाही, अशा पद्धतीचं सगळं वातावरण आहे. इतकं टेक्नो सॅव्ही किंवा इतकं तंत्रज्ञानाच्या आहारी गेलेले आपण सगळे आहोत, सगळेच जण आपण आहोत त्याच्यामध्ये. पण ह्या सगळ्या काळामध्ये हे Diwali Ank खरंच वाचले जात आहेत का? तर वाचले जात नसतील तर खरंच या दिवाळी अंकांचं, या Maharashtra च्या एवढं सगळं जी परंपरा आहे, हे विचारधन आहे, याचं पुढचं भविष्य काय, ह्याच्याबद्दल आम्हाला सांगा.
एक खरं आहे की Diwali अंकांची जी प्रिंटिंग कॉस्ट आहे ती आता त्याचा सर्वात मोठा यक्ष प्रश्न तो आहे. आणि तो प्रश्न असा आहे की ती प्रिंटिंग कॉस्ट जबरदस्त वाढत चाललेली आहे. दुसरं म्हणजे distributors. Distribution is not easy. जे एस्टॅब्लिश अशा प्रकारची पब्लिशिंग हाऊस आहेत त्यांच्यासाठी हे सोपं जातं, परंतु जर पुण्यामध्ये, नाशिकमध्ये, कोल्हापूरमध्ये, जळगावमध्ये, नागपूरमध्ये तुझ्यासारखा एखादा तरुण असेल आणि त्यांनी अंक जर काढायचा म्हटला तर त्याच्यासाठी सर्वात कळीचा मुद्दा कुठला ठरणार आहे तर तो म्हणजे या Diwali अंकांचं वितरण कसं करायचं. त्यात भरीच भर काय पडलेली आहे तर तंत्रज्ञानावर आधारित वाचन संस्कृती, ज्याला आपण फेसबुक, इंस्टाग्राम, ब्लॉग किंवा व्हिज्युअल बेस्ड आधारित म्हणजे छोटे छोटे रील्स म्हणा, छोटे छोटे व्हिडिओज म्हणा, हे तुमच्या माहितीच्या, ज्ञानाच्या, मनोरंजनाच्या कक्षांना पूर्णपणे भारून टाकत असताना Diwali अंकाचं नेमकं स्थान काय असा प्रश्न आपल्याकडे निर्माण झालेला आहे आणि त्याचा काहीसा परिणाम Diwali अंकांवर निश्चित होतोय. याचं कारण Diwali अंक चालतात जसे उत्तम दर्जाच्या लेखकांवर, उत्तम दर्जाच्या अभिरुचीपूर्ण अशा रसिक वाचकांवर, त्याहीपेक्षा चालतात ते उत्तम जाहिरातदारांवर. आज जाहिरातदारांसाठी Diwali अंकापेक्षा स्वस्त जाहिरात कुठली तर ती रील्स आणि याच्यामधली ती सोशल मीडियावरची ऍड आहे. त्यामुळे तो एक खूप मोठा परिणाम त्याच्यावर झालेला आहे. परंतु आज परदेशातले नागरिक, विशेषतः Marathi नागरिक, जेव्हा मुंबई, पुणे, ठाणे, नाशिक, औरंगाबाद, संभाजीनगर या ठिकाणी येतात तेव्हा ते पहिले Diwali ला काय खरेदी करतात तर ते Diwali ला पहिले चांगले उत्तम Diwali अंक खरेदी करतात, कारण ती ज्ञानाची भूक आहे. मला असं वाटतं हा मुळांकडे जाणारा प्रवास समृद्ध करणारा असतो. Diwali म्हणजे काय फक्त फटाके, Diwali म्हणजे काय फक्त मौज मजा मस्ती, Diwali अंक Diwali म्हणजे काय तर फक्त खाण्याची रेलचेल, दिव्यांची रोषणाई आहे का मला सांगा. Diwali चा आनंद ज्ञानाचा दीप तेवणे. Diwali म्हणजे मनात कल्पनांची एक नवीन नवी अशी कारंजी निर्माण होणे, सृजनशीलते सृजनशीलतेचा आणि सर्जनशीलतेचा बहर म्हणजे त्याचा उत्सव म्हणजे एक प्रकारे Diwali आहे. जोपर्यंत आपण Diwali चा अर्थ केवळ मौज मजा आणि चंगळवाद नव्हे तर स्वतःला श्रीमंत करणारा अनुभव असं मानतोय तोपर्यंत Diwali अंकाची परंपरा कमी होईल असं मला अजिबात वाटत नाही. त्यात अडचणी येतील, काही वेळा अप अँड डाऊन येतील, परंतु यातली जी उद्योजकता आहे साहित्यातली ती त्याच्यावर मात करेल आणि रसिक प्रेक्षक त्याला उदार हात देतील आणि त्याहीपेक्षा जाहिरातदार त्याला मुक्त कंठानं सपोर्ट करतील असं मला वाटतं. Diwali च्या शुभेच्छा.
सर, आज Diwali निमित्त आपल्या Maharashtra च्या मनाचा, Maharashtra Marathi माणसाच्या मनाचा एक महत्त्वाचा भाग जो आहे Diwali अंक, याच्याबद्दल आज आपण बोललो, त्याच्या इतिहासाबद्दल बोललो, त्याच्या संपूर्ण प्रवासाबद्दल बोललो आणि भवितव्याबद्दल थोडीशी चर्चा करायचा प्रयत्न केला. आज सगळ्या Diwali च्या सगळ्या मोसमामध्ये, Diwali च्या सगळ्या सगळ्या पावन याचा सगळ्या उत्सव जो सगळं भारलेलं वातावरण आहे त्याच्यामध्ये ही चर्चा होणं खूप महत्वाचं होतं आणि त्यासाठी तुम्ही आम्हाला वेळ दिलात, याच्याबद्दल Hindusthan Post तर्फे आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
तर हे होते डॉक्टर उदय निरगुडकर सर. त्यांनी आज Diwali Ank ही आपल्या Maharashtra ची एक फार मोठी परंपरा आहे ह्याच्याबद्दल आपल्याला विस्तृतपणे सांगितलं, ह्याच्या इतिहासाबद्दल सांगितलं, त्याच्या त्याच्यामधल्या ते सगळे जे काय आपण त्याच्यामध्ये सगळे जी उत्क्रांती उत्क्रांत होत गेला हा Diwali Ank कशा पद्धतीने याच्याबद्दल आपल्याला सांगितलं आणि आपण थोडीशी भविष्याचाही वेध घ्यायचा प्रयत्न केला. हे Diwali अंकांच्या बद्दलची चर्चा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. असेच कुठल्या विषयांवरती आपल्याला चर्चा घडवून आणायला आवडेल ह्या संपूर्ण सेगमेंटमध्ये, या आपल्या मालिकेमध्ये, हे पण आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी Hindusthan Post YouTube channel subscribe करा आणि फेसबुक पेजला लाईक फॉलो करायला विसरू नका. तोपर्यंत आपल्या सर्वांना दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.